नमस्कार मित्रांनो, तुम्ही एखाद्या मुलीशी बोलत असताना तुम्हाला मिळालेले तिचे संकेत अचानक बदलून जातात आणि तुम्ही गोंधळात पडता. असे क्षण तुमच्या आयुष्यात आले आहेत का? तिच्या डोळ्यात एक चमक असते, तिच्या बोलण्यात एक वेगळीच उत्सुकता असते आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट खात्री असते की ती तुमच्यात इंटरेस्टेड आहे. पण पुढच्या क्षणी ती अचानक शांत होते किंवा दुसऱ्या कामात व्यस्त होते आणि तुम्हाला प्रश्न पडतो, काय चूक झाली? तुम्ही एक क्षण विचार करता, ती माझ्याकडे बघत नव्हती, मीच ओव्हर थिंकिंग करत होतो. मग तुम्ही निराश होता आणि त्या संधीवर पाणी सोडता. थांबा, तुमचा प्रॉब्लेम ओव्हर थिंकिंग नाहीये, तुमचा प्रॉब्लेम आहे की तुम्ही महिलांची सायलेंट लँग्वेज वाचायला शिकला नाहीत. आकर्षणाचा खेळ हा पन्नास टक्के बोलण्यावर आणि नव्वद टक्के त्या गोष्टींवर अवलंबून असतो ज्या कधीही बोलल्या जात नाही. तुमच्या मेंदूला वाटतं की तुम्ही योगायोगाने तिला आकर्षित केलं आहे, खरं तर तुम्ही तिच्या प्लॅनचा भाग असता. तुमच्या मेंदूला वाटतं की तुम्ही योगायोगाने तिला आकर्षित केलं आहे, पण खरं तर तुम्ही तिच्या प्लॅनचा एक भाग असता. स्त्रिया हजारो वर्षापासून ही कला अतिशय नाजूकपणे रिफाईन करत आले आहेत. त्या ज्या नजरेचा, ज्या हावभावाचा वापर करतात तो केवळ एक संकेत नसतो, तो असतो एक मानसिक कोड. हा कोड तुमच्या आसपास दररोज डिकोड न होता फिरत असतो. ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये, अगदी कॅफेत. हा कोड तुम्ही वाचायला शिकलात तर तुम्ही केवळ तिच्या मनात काय चाललंय हेच नाही, तर तिच्या मनात तुमच्याबद्दल नेमकी किती ओढ आहे हे अचूकपणे ओळखू शकाल. हे कोणत्याही जादू इतकं प्रभावी आहे, पण यात कोणताही अंधश्रद्धेचा किंवा पिकअप आर्टिस्टचा भाग नाहीये, तर हे आहे थेट गर्ल सायकोलॉजी, महिलांचं मन कसं काम करतं हे उलगडून दाखवणारं विज्ञान. आता तुमचा भ्रम दूर करण्याची वेळ आली आहे. पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला पाच युक्ती सांगणार आहे ज्यांचा वापर महिला पुरुषांना आकर्षित करण्यासाठी करतात. या केवळ नजर, बॉडी लँग्वेज किंवा शब्दांचा खेळ नसतील, तर त्यात मेंदूच्या रसायनशास्त्रावर थेट परिणाम करणारे दोन शक्तिशाली मानसिक संकेत देखील आहेत. जर तुम्ही तयार असाल तर तुमचा दृष्टिकोन, तुमचा आत्मविश्वास आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक इंटरॅक्शन कायमस्वरूपी बदलून जाईल. चला तर आजपासून या खेळाचे नियम बदला आणि पाच सर्वात मोठे संकेत ओळखायला शिका. स्त्रिया पुरुषांना आकर्षित करण्यासाठी वापरतात ती पहिली आणि सर्वात प्रभावी युक्ती म्हणजे नजरेचा खेळ. आता याला फक्त नजर म्हणू नका, हा एक सायकोलॉजिकल शस्त्र आहे. महिलांना हे चांगलं माहीत आहे की बोलल्या जाणाऱ्या हजारो शब्दांपेक्षा त्यांच्या डोळ्यांची शक्ती किती जास्त आहे आणि म्हणूनच त्या वापरतात ती दोन सेकंदाची जादुई खेळी. कल्पना करा, ती तुमच्याकडे पाहते अगदी थेट. तो क्षण फक्त दोन ते तीन सेकंदाचा असतो, पण हा कमी वेळ तुमच्या मनात उत्सुकता आणि एक गोड आनंद निर्माण करण्यासाठी पुरेसा असतो. आणि नेमकं त्या क्षणी जेव्हा तुमच्या मनात त्या नजरेचं विश्लेषण सुरू होतं, ती आपली नजर काढून घेते आणि दुसरीकडे वळवते. यामुळे काय होतं? तुमचा मेंदू विचारात पडतो, ती माझ्याकडे का बघत होती? मी तिला आवडतो का? ती अचानक का हसली? हे प्रश्न तुमच्या मनात एकानंतर एक गर्दी करतात. मानसशास्त्राचा नियम सांगतो, जी गोष्ट अपूर्ण राहते, जी गोष्ट पूर्णपणे स्पष्ट होत नाही, तीच गोष्ट मनात सर्वात जास्त वेळ घर करून राहते. ती नजर वळवून जाते, पण तिची ती अधुरी नजर तुमच्या मनात एक हुक लावून जाते. ती व्यक्ती तुमच्या विचारातून, तुमच्या नजरेतून काही केल्या जात नाही. तुम्ही वारंवार तिच्याबद्दल विचार करता आणि नकळतपणे तिच्याकडे आकर्षित होता. तिला तुमच्या मेंदूत फक्त एक छोटीशी ठिणगी टाकायची असते आणि ती हे अगदी कमी वेळात साधते. ही नुसती गरज नाही, ही तुमच्या मनाला वेड लावण्याची आणि तुम्हाला गुंतवून ठेवण्याची अत्यंत सोपी पण शक्तिशाली युक्ती आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा आकर्षणाचा भव्य खेळाचा केवळ ट्रेलर आहे. ही तर फक्त वॉर्मिंग अपची खेळी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की नुसत्या नजरेने ती तुम्हाला कायमचं जिंकेल, तर थांबा, कारण यानंतरचे संकेत शरीराच्या आणि शब्दांच्या अशा भागातून येतात जे तुमच्या विचारांना आणखीन खोलवर घेऊन जातील. नजरेची ठिणगी पडल्यानंतर स्त्रिया लगेच जी दुसरी खेळी खेळतात, जी थेट स्वतःला सादर करण्याच्या कृतीतून येते, ती म्हणजे प्रिनिंग बिहेवियर. प्रिनिंग म्हणजे एक अशी कृती जिथे एखादी स्त्री तुमच्या उपस्थितीत स्वतःच्या दिसण्यावर अधिक लक्ष केंद्रित करते आणि काही सूक्ष्म ॲडजस्टमेंट करू लागते. हा सिग्नल इतका नैसर्गिक असतो की तो नकळतपणे घडतो, पण तो तुमच्या मेंदूला एक स्पष्ट संकेत देतो, ती तुमचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे केसांशी खेळणे. जेव्हा स्त्री एखाद्या पुरुषात रस दाखवते तेव्हा ती नकळतपणे आपले केस मागे झटकते किंवा बोटांनी केसांशी खेळू लागते. ही क्रिया केवळ केस व्यवस्थित करण्यासाठी नसते. केस बाजूला सारल्यामुळे मान आणि गळ्याची नाजूक जागा पुरुषाला दिसते. हे असे आकर्षक भाग आहेत जे पुरुषाला फार आवडतात. विशेषतः केस झटकल्यामुळे तिच्या शरीरातील फेरोमोन्स नावाचा नैसर्गिक गंध हवेत मिसळतो. हा गंध पुरुषाच्या आकर्षणाच्या केंद्रस्थानी त्वरित पोहोचतो. याशिवाय कपड्यांना किंवा दागिन्यांना ॲडजस्ट करणे, हातातील ब्रेसलेट नीट करणे किंवा अगदी फोनच्या कव्हरला किंवा वाईन ग्लासच्या कडांना स्पर्श करत राहणे, या सर्व क्रिया अप्रत्यक्षपणे तिच्या आत सुरू असलेल्या उत्साहाला आणि तुमच्यात रस दाखवण्याच्या इच्छेला व्यक्त करतात. ओठ चावणे किंवा ओठांवर जीभ फिरवणे हे देखील याच प्रिनिंगचा भाग आहे. यामुळे ओठ अधिक लक्षवेधक बनतात, जे आकर्षण वाढवतात आणि काही वेळा आतून सुरू असलेली थोडीशी अस्वस्थताही दर्शवतात. ही कृती सांगते की ती केवळ तुमच्या बोलण्यात नाही, तर तुमच्यात आणि या क्षणात पूर्णपणे गुंतलेली आहे. प्रिनिंग बिहेवियर हा एक शक्तिशाली दृश्य संकेत आहे जो तुम्ही पाहू शकता, ओळखू शकता आणि तो आकर्षण कन्फर्म करतो. तुम्ही पाहिलं की ती नजरेच्या तीक्ष्ण शस्त्राने कशा प्रकारे तुमचं लक्ष वेधून घेते आणि प्रिनिंग बिहेवियरचा वापर करून कसं स्वतःचं आकर्षण दर्शवते. पण खरी केमिस्ट्री जादू नाही, तर भावनांचा पूल कुठून बांधते? ती बांधते स्पर्शातून. आकर्षणाचा हा सर्वात जास्त अंडररेटेड पण सर्वात शक्तिशाली सिग्नल आहे, तो म्हणजे हलका सूक्ष्म स्पर्श.
महिला ही खेळी इतक्या नजाकतीने खेळतात की तुम्हाला तो नेहमी एक अपघात वाटतो. तुम्ही हसताय आणि गप्पांच्या ओघात नकळतपणे त्यांचा हात तुमच्या हाताला लागतो. तुम्ही बसमध्ये किंवा गर्दीतून जात असताना अचानक त्यांचा खांदा तुमच्या पाठीला हलकासा स्पर्श करतो किंवा एखादी वस्तू घेताना काही सेकंदासाठी त्यांची बोटे तुमच्या बोटांना लागतात. हे सर्व सहज घडल्यासारखं वाटतं ना? पण नाही मित्रांनो, बऱ्याचदा हा प्लॅनचा भाग असतो, कारण फिजिकल टच हा आकर्षण कन्फर्म करण्याचा सर्वात जलद आणि थेट मार्ग आहे. एकदा तुमच्या त्वचेचा त्यांच्या त्वचेशी संपर्क झाला की तुमच्या मेंदूत प्रेम आणि विश्वासाचे रसायन तात्काळ तयार होते. हे रसायन तुमच्या मनात जवळीक आणि सुरक्षिततेची भावना त्वरित वाढवते. हा स्पर्श तुमच्या लॉजिकल विचारांना बायपास करतो आणि थेट तुमच्या भावनांवर परिणाम करतो. एका प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञाने म्हटले आहे की योग्य ठिकाणी दिलेला एक सूक्ष्म स्पर्श हजारो शब्दांपेक्षा जास्त बोलू शकतो. हा स्पर्श हळूच संदेश देतो, मी तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये सहजपणे येऊ शकते आणि मला ते आवडतं. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला असा हलका स्पर्श जाणवेल तेव्हा त्याला अपघात समजू नका. तो ट्रस्ट आणि अट्रॅक्शनचा केमिकल ब्रिज आहे जो तुमच्या दोघांमधील केमिस्ट्रीला मिसाईल स्पीडने पुढे घेऊन जातो. तो स्पर्श म्हणजे महिला तुम्हाला देत असलेला अंतिम सिग्नल असतो की आता तुम्ही पुढचं पाऊल उचलू शकता. आत्तापर्यंत तिने तुम्हाला नजरेतून आमंत्रण दिले, स्पर्शाने जवळीक साधली, पण तुमच्यात रस आहे की नाही हे हंड्रेड पर्सेंट खरं फक्त तिचं शरीर सांगू शकतं. म्हणूनच चौथी महत्त्वाची गोष्ट आहे बॉडी लँग्वेज, देहबोली. महिला जेव्हा एखाद्या पुरुषात रस दाखवतात तेव्हा त्यांचं शरीर नकळतपणे आणि नैसर्गिकरित्या त्या पुरुषांकडे उघड होतं. ही एक मोठी ट्रिक आहे, कारण हे संकेत इतके सूक्ष्म असतात की तुम्हाला ते पूर्णपणे सामान्य वाटतात, पण ते तुमच्या मनावर खूप खोल परिणाम करतात. उदाहरणार्थ, बोलताना ती थोडी तुमच्याकडे पुढे झुकते. ही केवळ बसण्याची पद्धत नाही, तर ती तुम्हाला तिच्या खास जागेत प्रवेश करण्याची परवानगी देत आहे. जितकी ती तुमच्या जवळ झुकते तितका तुमचा मेंदू जवळीक अनुभवतो आणि भावनिक बंध तयार होऊ लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे तिचे केस आणि मान. केसांशी खेळत ती केस मागे सारते किंवा मान किंचित तिरकी करून बघते. ही कृती पुरुषांना गळ्याची बाजू दाखवते, जी आकर्षण आणि विश्वासाचा एक नैसर्गिक संकेत आहे. जेव्हा ती हसताना चेहऱ्याला हलकासा स्पर्श करते तेव्हा ते तुमचे संपूर्ण लक्ष तिच्या हास्यावर एका क्षणात केंद्रित करते. पण सर्वात मोठा सत्य सांगणारा भाग कोणता असेल? ते आहेत शरीराचे मध्यवर्ती भाग आणि खांदे. जर ती उभी असताना तिचे खांदे आणि कमरेचा भाग तुमच्या दिशेने सरळ असतील तर हे दर्शवते की ती पूर्णपणे संवादात गुंतलेली आहे. या उलट बाजूला वळणे म्हणजे रस नसणे. यासोबतच तुम्ही बोलत असताना तिचा श्वास थोडा गतीने आणि वर खाली होत असेल तर हा तुमच्या उपस्थितीमुळे आलेला उत्साह दर्शवतो. हा अत्यंत अनियंत्रित आणि प्रामाणिक संकेत आहे. ती तुमच्या आणि तिच्यामध्ये कोणताही अडथळा ठेवत नाही, म्हणजे पर्स बाजूला ठेवते, हाताची घडी घालत नाही. याचा अर्थ ती मानसिकदृष्ट्या खुली आहे. शेवटी जगप्रसिद्ध बॉडी लँग्वेज तज्ज्ञ म्हणतात, मानवी शरीर हे भावनांचं फलक आहे. ते वाचता आलं तर तुम्ही मन वाचू शकता. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यात रस दाखवते तेव्हा तिचं उभं राहण्याचं पोश्चर, खांद्याची दिशा आणि अगदी डोळ्यांची बाहुली देखील नकळतपणे थोडी मोठी होते. हा सिग्नल ती कंट्रोल करू शकत नाही आणि तोच तिचा गेम उघड करतो. तिचं शरीर आकर्षण दाखवतं हे खरं, पण खरी केमिस्ट्री तयार होते ती भावनिक स्तरावर आणि ही भावनिक गुंतवणूक साधते केवळ एका गोष्टीतून, ती म्हणजे सक्रिय श्रवण आणि तीव्र लक्ष. आजच्या जगात प्रत्येकजण एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये गुंतलेला असतो. तिथे सक्रिय श्रवण ही आकर्षणाची एक अत्यंत दुर्लक्षित पण शक्तिशाली युक्ती आहे. हा संकेत थेट तुमच्या आत्मसन्मानाला हात घालतो. जेव्हा तुम्ही बोलत असता आणि ती स्त्री आपला फोन बाजूला ठेवते, इतर लोकांशी नजरानजर करणे टाळते आणि तिच्या संपूर्ण देहबोलीतून हे दर्शवते की तुम्ही बोलत असलेला प्रत्येक शब्द तिच्यासाठी जगातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तेव्हा समजा हा आकर्षणाचा उच्च बिंदू आहे. ही कृती फक्त ऐकणे नसते, ती असते तीव्र लक्ष देणे. ती तुम्हाला बोलताना प्रोत्साहित करते, योग्य ठिकाणी मान डोलवते आणि तिचे हावभाव तुमच्या कथेतील भावनांशी जुळतात. तुम्ही आनंदी असाल तर ती हसते आणि तुम्ही गंभीर असाल तर तिच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव येतात. जेव्हा तुम्ही बोलणे थांबवता तेव्हा ती तुम्हाला केवळ औपचारिक प्रतिसाद देत नाही, तर मग पुढे काय झालं किंवा तू हे कसं मॅनेज केलं असे पाठपुरावा करणारे प्रश्न विचारते. या सक्रिय श्रवणामुळे पुरुषाला अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिकदृष्ट्या जोडलेला अनुभव येतो. हे लक्ष पुरुषाला कळवते की इतक्या लोकांमध्ये आणि इतक्या विषयांमध्ये केवळ माझ्या बोलण्याला आणि माझ्या विचारांना तिने सर्वोच्च प्राधान्य दिले. अशा प्रकारे विशेष वागणूक देणारी स्त्री पुरुषांच्या मनात खूप लवकर आणि खूप खोलवर जागा बनवते, कारण ती फक्त ऐकत नाही तर ती तुम्हाला भावनिक गुंतवणूक देत असते. मित्रांनो, आज आपण पाहिलं नजरेची ठिणगी, स्पर्शाचा केमिकल पूल, देहबोलीचे सत्य आणि सक्रिय श्रवणाची भावनिक गुंतवणूक ही कोणतीही जादू नाही तर मानवी आकर्षण आणि मानसशास्त्राचे उघड संकेत आहेत. तुम्ही आता त्या पाच दुर्लक्षित पण शक्तिशाली सिग्नलचे मास्टर झाला आहात. आता तुम्ही समोरच्या स्त्रीच्या डोळ्यातील भावनेपासून तर तिच्या श्वासाच्या गतीपर्यंत प्रत्येक गोष्ट वाचू शकता. जेव्हा ती तुमच्यासाठी खास जागेत झुकते, जेव्हा ती तुम्हाला संपूर्ण लक्ष देते, तेव्हा ती तुम्हाला स्पष्ट सांगत असते की मला तुमच्यात रस आहे. आकर्षण हा एक खेळ आहे, पण जेव्हा तुम्हाला नियम आणि सिग्नल कळतात तेव्हा तो खेळ तुम्ही जिंकता. त्यामुळे आता वाट बघू नका किंवा संकेत काय असेल याचा विचार करत बसू नका. ती तुमच्यासमोर उभी आहे, तिच्या हावभावांना वाचा, आत्मविश्वासाने पुढचं पाऊल उचला, या सिग्नलचा योग्य वापर करा आणि तुमच्या ड्रीम केमिस्ट्रीला मिसाईल स्पीडने पुढे घेऊन जा. लक्षात ठेवा, गेम ती नाही, गेम तुम्ही खेळायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.